जय श्रीकृष्णा सर्वांना. मी आहे Shweta Gujar आणि खूप खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर चला सर्वप्रथम आपण भगवद्गीतेतील पहिलं जे तात्पर्य जाणून घेतलं कालच्या व्हिडिओमध्ये, त्या श्लोकाचं पुढील तात्पर्य आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात. तर चला सर्वप्रथम आपण ते जाणून घेऊयात. तर चला आता जाणून घेऊयात पुढील तात्पर्य. इथे बघा देवपूजा वगैरे सगळं झालेले. मम्मीने देवपूजा केली. मम्मीची देवपूजा होऊस तर मी नाश्ता बनवला होता, त्यामुळे आज मी देवपूजा केली नाही, मम्मीने केली. तर चला आता सॉरी. तर काल आपण इथपर्यंत तात्पर्य जाणून घेतलं होतं, तर आता आपण हे पुढील तात्पर्य आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. भगवंत ह्या ठिकाणी वचन देतात की याप्रमाणे भक्तिमय सेवा करीत असल्याने शुद्ध भक्तांचा शुद्ध भक्ताचा भगवंत विनाविलंब संसार संसार सागरातून उद्धार करतात. तर याचं पुढील तात्पर्य ही जे तात्पर्य मी तुम्हाला आता सांगितलं तितकं सुंदर आहे. ते तात्पर्य जाणून घेण्यासाठी उद्याचा व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. उद्या आपण हे पुढील तात्पर्य जाणून घेणार आहोत. सध्या एवढं वाचायचं राहिले माझं, ते पण आपण हळूहळू हळूहळू कंप्लीट करतच आहोत. तर चला, आणि सकाळी नाश्त्याला पोहे बनवले होते, कारण आज बनवायचे आहेत भाट्या. आणि ते मी मस्तपैकी वरण वगैरे शिजवून घेतलेलं आहे. तर आता मी बनवणार आहे केसांसाठी स्पेशल आयुर्वेदिक तेल. तर ते कसं बनवते मी तर तेही तुम्हाला दाखवते. इथे मी पातेलं ठेवले. तर सगळ्यात आधी आपल्या आपल्याला याच्यात घालायचं आहे जे आपण रोज यूज करतो खोबऱ्याचं तेल ते. तर इथे बघा मी मोठे चार चमचे पोहे खायच्या चमच्याने चार चमचे इथे घेतलेलं आहे तेल. तर बघा आता मी गॅस ऑन केलेला आहे आणि आता इथे तेल पण गरम होते. आणि आता याच्यात काय काय टाकायचे ते पण मी तुम्हाला दाखवते. तर मी बाहेर जाऊन आताच हे फ्रेश कढीपत्त्याची पानं आणलेली आहेत, तर ते पण आपण याच्यात टाकायचे आहेत. आणि बघा आता तेल गरम झाले. तर सगळ्यात आधी आपल्याला यात टाकायच्या आहेत त्या म्हणजे मेथ्या.
तर मी इथे दोन चमचे मेथ्या टाकलेले आहेत आणि तेल आता चांगलं गरम झालेलं आहे बघा. आणि मेथ्या टाकल्याने केस दाट होतात, केसांना छान शाईन पण येते आणि केसांची वाढ पण चांगली होते. त्यामुळे मी इथे मेथ्या घेतलेल्या आहेत आणि आता मेथ्या तडतडत आहेत. तर आता आपण यात कढीपत्ताही घालून घेऊयात. तर बघा आता मी याच्यात कढीपत्ता पण घालून घेतलेला आहे आणि तेलाचा असा सुंदर वास येतोय बघा, छान एकदम. आणि असंच दोन मिनटं हे तेल मस्तपैकी गरम होऊ द्यायचं, म्हणजे या कढीपत्त्यातला आणि मेथ्यातला सगळा जो अर्क आहे तो तेलात उतरतो. जे गुण आपल्याला तेलात यायला हवेत आपल्या केसांसाठी ते याच्यात येतात. तर दोन मिनटं आपण याला असंच हलवत राहूयात. तर हे बघा आता असं दिसतंय. तर मी आता गॅस ऑफ करते. आणि एक काळजी घ्यायची की मेथ्या करपल्या नाही पाहिजेत, नाहीतर तेलाचा खूपच वेगळा वास येईल. तर इथे बघा अशा मेथ्या दिसत आहेत, करपल्या अजिबात नाही आहेत, फक्त याचा कलर जो होता तो चेंज झाला आहे. कच्च्या मेथ्या अशा दिसतात आणि तेलात टाकल्यानंतर आता ह्या छान तळल्या गेल्यात, त्यामुळे ह्या अशा दिसत आहेत, अजिबात कुठे करपलेलं नाही आहे, त्यामुळे छान वास येतोय बघा. आणि तेलाचाही कलर हलका हलकासा चेंज झाला आहे आता. आणि आपल्याला दोन मिनटं थंड करून घ्यायचे. आणि मी याच्यात तेल इतकं कमी का घेतलं हेही मी तुम्हाला सांगते. तर तेल कमी घेण्याचं कारण म्हणजे मी इथे असं जवसाच तेल बनवून घेतले बघा, अर्धी वाटी जवस घेतली होती आणि त्यात एक ग्लासभर पाणी घातलं होतं आणि ते पाणी एकदम असं अर्धं केले मी. आणि हे जवस छानपैकी शिजलं गेले. रात्री मी जवस भिजवलं नव्हतं, डायरेक्टली शिजायला ठेवलं होतं आणि मंद आचेवर हे जवस शिजवून घेतले. आणि सध्या गरम आहे हे, तर दोन मिनटं हे सगळं गार होऊ द्यायचं. आणि हे जे जवसाचं तेल आहे आणि आत्ता जे आपण तेल बनवलं आहे सगळं मिक्स करून घ्यायचं. तर चला आता मी जे ते तेल बनवलं होतं दोन्ही पण तेल, एक जवसाचं बनवले आणि दुसरं खोबऱ्याच्या तेलामध्ये कढीपत्ता वगैरे टाकून जे तेल मी बनवले ते दोन्ही पण गार होण्यासाठी ठेवले आणि गार झाल्यानंतर फक्त ते मिक्स करायचे. तर ते जर तुम्हाला बघायचं असेल तर तो व्हिडिओ उद्या येईल, कारण आता सध्या मी ते गार करायला ठेवले आणि आधीच उशीर झाला आहे मला व्हिडिओ बनवायला थोडासा, कारण सकाळी काम असतं, तुम्हाला तर सगळ्यांना माहिती आहे. मम्मी पप्पांना बाहेरचं काम असतं, सकाळ सकाळी धारा वगैरे काढायच्या असतात, मग मला पण घरातली कामं असतात, त्यामुळे सकाळी खूप लवकर व्हिडिओ बनवायला मला जमत नाही. मग सगळी कामं झाल्यानंतर चहा पाणी नाश्ता वगैरे झाल्यानंतर मी निवांत व्हिडिओ बनवते, कोणत्याही गोष्टीचं जास्त टेन्शन न घेता. उशीर झाला तर काय करत, मला माहिती आहे की तुम्ही सगळे समजून घेता म्हणून, मग थोडंसं लेट पण झालं तरी काही वाटत नाही. आणि आता मी तेल यासाठी बनवलं आहे कारण तुम्हाला तर माहिती आहे की मी चुकून केस कट झाले माझ्याकडनं जास्त, तर आता काय केस काय चिकटवता येतात का, तसं तर नाही. मग केस छान वाढावीत, केसांना छान शाईन यावं म्हणून मी तेल बनवलं आहे आणि तुम्हीही ते तेल नक्की ट्राय करा, कारण त्या तेलामुळे केस इतके छान होतात ना. माझ्या आधीचे तुम्ही शॉर्ट व्हिडिओ वगैरे बघितले असेल, त्यात माझी केस इतकी अशी मस्तपैकी कमरेपर्यंत येत होती, खूप छान दिसत होती. आणि केस माझी दाट आहेत, पण मध्ये शॅम्पू वगैरे चेंज झाल्यानं झाल्याने केस जास्त गळली, त्यामुळे मी असं तेल बनवून यूज करते. आणि तेल संपलं होतं तर म्हटलं चला तुम्हाला ही एकदा मी ते तेल कसं बनवते ते दाखवावं, आणि तुमचे केस असे मस्त होतील, एकदम छान शाईन येईल. आणि जे पांढरे वगैरे केस होतात तेही कमी होतं त्याने, आणि माझे कुठंच केस एकही पांढरा नाही आहे, त्यामुळे तुम्ही ते तेल यूज करू शकता, खूप छान आहे. बस आपण जे रोज यूज करतो तेल, कोकोनट ऑइल असो किंवा तुमचं दुसऱ्या कोणत्या कंपनीचं ऑइल असो, ते अशाच प्रकारे गरम करायचं. जे सामान मी त्यात टाकले ते सामान तुम्ही टाकू शकता. आणखी जर त्यात तुम्हाला काही ॲड करायचं असेल तर जास्वंदीचं एक फूल घ्या, ते त्याच्यात ॲड करा. माझ्याकडे सध्या ते अवेलेबल नव्हतं म्हणून जे होतं सामान तेच मी त्यात टाकलेलं आहे. आणि जवसाने पण खूप छान केस वाढतात. मी ते डोकं जेव्हा आपण केस वगैरे धुतो ना त्यावेळेला मी ते तेल यूज करते जवसाचं, फक्त आणि फक्त जवसाचं. जवस घ्यायचं अर्धे वाटी, त्यात एक ग्लास पाणी टाकायचं आणि ते अर्धं करायचं आणि केसाला लावायचं मस्तपैकी एक तासभर. त्यामुळे केस खूप छान वाढतात आणि माझे त्यामुळेच केस वाढली होती. शॉर्ट व्हिडिओमध्येही तुम्ही बघितलं असेल किती छान होती केस.
तर आता तेल बनवलं आहे, बघू त्याने कसे कसे केस वाढतात, काय होतं ते, तेही मी तुम्हाला सांगतच राहील. तर तुम्ही हे नक्कीच ट्राय करा. आणि भगवद्गीतेतलं जर तात्पर्य तुम्ही नीट ऐकलं नसेल तर एकदा व्हिडिओ डबल तुम्ही बघा आणि ते तात्पर्य ऐका, कारण ते खरंच खूप महत्त्वाचं आहे. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये मी जे तात्पर्य तुम्हाला सांगणार आहे ते पण महत्त्वाचं आहे. आणि तेलाचा जो अर्धा व्हिडिओ राहिला आहे तोही तुम्हाला उद्या बघायला मिळेल. आणि ज्यांना कोणाला असं वाटतं ना की मी फक्त व्हिडिओ बघते, फक्त मोबाईल बघते, तर तसं नाही, काम पण करते मी, सगळ्यांना कामात हेल्प करते, मम्मीला करते, पप्पांना करते आणि सगळं करून व्हिडिओ बनवते, त्यामुळे थोडंसं लेट होतो. तर असं वाटून घेऊ नका की मी फक्त मोबाईल बघत राहते, तर मी काम पण करते सगळं. हवं तर तुम्ही माझ्या मम्मीला पण विचारू शकता की मी काम करते की नाही, ती पण तुम्हाला सांगेलच. तर चला, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. सध्या मम्मीचं काम सुरू आहे, मी तुम्हाला आता सांगितलं की भाट्या बनवायच्यात, तर त्यासाठी एकदम अशी घट्ट घट्ट कणिक मळावी लागते, ती मला फक्त जमत नाही, त्यामुळे ते दरवेळेला मम्मीच करते काम, बाकीचं सगळं मी करते वरणाचं वगैरे, पण ते मला जमत नाही, तर ते फक्त मम्मी करते. तर तिचं ते काम सुरू आहे, त्यामुळे मी मोबाईल मम्मीकडे नेला नाही, कामात उगाच डिस्टर्ब नको म्हणून आधीच थोडासा उशीर झाला आहे. तर चला आता व्हिडिओला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय श्रीकृष्ण, जय श्रीराम.